तर नमस्कार मित्रांनो, brand shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर तुम्हाला माहीतच आहे, आज एक असा नंबर एक vlog होणार आहे भावांनो तुमच्यासाठी. भावांनो, आमच्या विदर्भाला जोडणारा मार्ग तयार होणार आहे. तुम्हाला माहीतच असेल, पहिलं विदर्भामध्ये जायचं म्हणलं की आमच्या मराठवाड्यातील लोकांना काय करावं लागत होतं, नदीला पार करण्यासाठी पाण्याची पातळी कमी होऊ द्यावं लागत होतं आणि त्याच्यानंतर नदीच्या पलीकडे जावं लागत होतं आणि अशा खूप काही अडचणी आपल्या आमच्या गावातील माणसांना येत होत्या. परंतु आता त्या सर्व अडचणी दूर होणार आहेत भावांनो. तर आमच्या गावामधून एक पूल झालेला आहे आणि त्या पुलाचं बांधकाम चालू आहे. म्हणजे तो पूल आपल्या मराठवाड्यातून विदर्भाला जोडणारा पूल होणार आहे आणि त्या पुलाकडे आपण जाऊया आणि तिथं गेल्याच्या नंतर खूप काही आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. खरं तर भावांनो, ज्या पुलाची आपण गोष्ट करणार होतो त्या पुलाच्या जवळ आलेलो आहो आणि त्याचं बांधकाम चालू आहे. आता तुम्हाला सविस्तर बांधकाम कशा प्रकारे चालू आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी भावांनो, आमच्यासाठी खूप काही सविस्तर झालेलं आहे. आम्हाला खूप चांगला आनंद झाला, जेणेकरून आमचं गाव एका विदर्भाच्या मार्गाला जोडल्या गेलेलं आहे. म्हणजे भावांनो, विदर्भात गेलं नाही आमचं गाव, याचा अर्थ असा की आमच्या गावातून एक डॅम होणार आहे, ज्याचा नजारा आता सध्या कशा पद्धतीचा आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर भावांनो, व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर भावांनो, तुम्हाला पाठीमागं काय दिसत आहे, नदी, ज्या नदीचं नाव आहे पैनगंगा. तर ही पैनगंगा नदी आहे, आमच्या गावाच्या शेजारीच आहे. खरं पाहायचं म्हणलं तर हे जे रस्ता आहे इथून, हे इथून झालेला रस्ता आता या ठिकाणी मोठा एकदम असा भव्य पूल होणार आहे, ज्याला आपण डॅम म्हणतो. मोठ्या प्रकारचा डॅम होणार आहे आणि त्या डॅमच्या खालून हे पूर्ण पैनगंगा नदीचं पाणी जाणार आहे. तर भावांनो, हे इथून जर तुम्ही पाहत असाल, ते पहा तुम्हाला दिसत असेल, तिकडं तुम्हाला दिसत असेल जेसीबी, जेसीबीनं काम चालू आहे. आता ते जेसीबीनं तिथला खडक घेऊन पूर्णपणे असं व्यवस्थित या पुलाचं बांधकाम चालू आहे भावांनो.
भावांनो, असं पाणी पाहिल्यावर असं वाटू लागलं की एकदम असं कपडे काढावं आणि एकदम असं डबकन उडी मारून टपटप पोहत जावं. पण काय करावं, आपल्याला काय पोहणं फिवणं काय येईना बा. मग मी काय केलो, समोर गेलो भावांनो. हे मधातला रस्ता दिसू लागला, तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे मी समोर गेलो.
हे पहा भावांनो, अशा प्रकारे आपल्या पेनगंगा नदीचं पाणी अडवलं गेलेलं आहे. हे पहा भावांनो, आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, हे पहा किती भारी नजारा. नजारा जर पाहिला तर असा नजारा तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही भावांनो. हे पहा, अशा प्रकारचा नजारा आहे, एवढा भारी नजारा आहे भावांनो. तिथून जर पाहायला गेलं तर बांधकाम तिथून पूल होणार आहे आणि इथून ही नदी जी आहे या नदीच्या पार म्हणजे त्या तिथं जे जे सी बीचं बांधकाम तुम्हाला दिसत असेल तिथपर्यंत असा मोठा एकदम भव्य पूल होणार आहे, ज्याला आपण डॅम म्हणतो, डॅम होणार आहे. आणि हे जे नदी आहे हे पहा, नदी किती भारी नजारा आहे भावांनो, अशा प्रकारचा पाहू शकता तुम्ही.
भावांनो, मधातल्या रस्त्यानं समोर समोर गेलो होतो. मला तर त्या पलीकडे जायचं होतं नदीच्या, परंतु इथं थोडासा खड्डा होता आणि त्या खड्ड्यामधून पलीकडे जाणं काही शक्य झालं नाही. मी खूप प्रयत्न केला पलीकडे जायचा त्या टिपऱ्याकडं, पण आपल्याला काही शक्य झालं नाही भावांनो. खूप काही इथून परेशानी होऊ लागली आणि मधात खड्डे खड्डे होते, आपल्याला पोहणं फिवणं काही नव्हतं, म्हणून आपण इथूनच तुम्हाला दाखवा म्हणलो पलीकडचा नजारा कशा प्रकारचा आहे.
ते हायवा तुम्हाला दिसत असेल जात आहे भावांनो, ते हायवा तुम्ही पाहू शकता. त्या हायवामध्ये पोकलँड जे आहे, हे पोकलँड जे आहे ते पोकलँड पूर्ण मुरुम जो आहे तो मुरुम काढून त्या हायवामध्ये टाकत होता आणि तो हायवा पलीकड जाऊन पलीकडे एक मोकळी रिकामी जागा आहे भावांनो, त्या जागेवरती तो हायवा तो मटेरियल टाकून परत यायचा. अशा प्रकारे भावांनो चालू होतं. हे पहा तुम्ही नजारा पाहू शकता. आणि मी पलीकडे जाण्याचा खूप प्रयत्न केला भावांनो, पण जाऊ शकलो नाही, कारण इथं मोठमोठे खड्डे झाले होते आणि त्या खड्ड्यामुळं मला पलीकडे काही जाता आलं नाही. मला जर पोहणं आलं असतं भावांनो तर मी पलीकडे गेलो असतो. हे पहा तुम्ही पाहू शकता, हायवा दुसरा हायवा आहे आलेला आणि त्या हायवामध्ये पूर्ण ते मुरुम जो आहे मुरुम त्या हायवामध्ये टाकणं चालू होता. आणि पलीकडून तुम्ही पाहू शकता दुसरा एक हायवा येत आहे, तो हायवा तो मुरुम त्या ग्राउंडमध्ये टाकून तो हायवा इकडं अलीकडं आलेला आहे आणि दुसरा हायवा भरणं चालू होतं भावांनो. अशा प्रकारे या म पूर्ण जे डॅम आहे, आपण ज्याला छोटा डॅम म्हणतो, या छोटा डॅमचं काम अशा प्रकारे चालू होतं भावांनो, तुम्ही पाहू शकता. आणि हे पलीकड मी जाण्याचा प्रयत्न केला पण जाऊ शकलो नाही. आणि मोठमोठे पूर्ण जे मुरमाचे दगड आहेत भावांनो, पूर्ण दगड अली अलीकडे पडले होते, हे तुम्ही पाहू शकता, डोळ्यानं तुम्हाला दिसत असेल, मोठमोठे दगड इथं येऊन पडले होते भावांनो. आमचा कॅमेरामॅन म्हणला पाहू दे म्हणला, मी गाडीची एक चक्कर मारतो म्हणला पहा, आणि तशा प्रकारे कॅमेरामॅन आमचा चक्कर मारू लागला.
हे पहा तुम्ही पाहू शकता, आत्ताच बांधकामची सुरुवात चालू आहे. म्हणजे हे जे तुम्हाला जे सी बी दिसत आहे तिथली, ते जे सी बी लेवल करत आहे. इथलं सगळं खडक नेऊन पलीकडे टाकत आहे भावांनो, असं तुम्ही पाहू शकता. आता समोरचा नजारा तुम्हाला दाखवत होतो, ते तिथं तुम्हाला दिसत असेल स्मशानभूमी, त्या ठिकाणी नेऊन म्हणजे त्याच्या बाजूला मोकळं पटांगण आहे आणि तिथं जाऊन हे पूर्ण माती खडक जे काय आहे तिथं ते टाकणं चालू आहे. इथं तुम्ही पाहू शकता, इथं काय केलेलं आहे, चढ केलेला आहे अशा प्रकारचा. आता मी तुम्हाला असं का दाखवायला भावांनो, नंतर आपल्याला अजून यायचं आहे परत, आणि जेव्हा बांधकाम पूर्ण होते तेव्हाची स्थिती कशी होती, बांधकाम पूर्ण झाल्यानंतर कशी स्थिती होती आणि बांधकाम होण्याच्या आधी कसं होतं, हे तुम्हाला नजारा दाखवण्यासाठी इथं आलेलो आहे भावांनो. हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, हे पूर्ण जे नदी आहे, हे इकडं नदीचं पाणी तुम्हाला दिसत असेल हे, आणि मध्यभागी रस्ता दिसत असेल ते तुम्ही पाहू शकता.
इथं आल्याच्या नंतर भावांनो पाठीमागे रस्ता आहे, तो डॅमकडे जाणारा रस्ता आहे आणि इथं आम्ही आलो आणि इथं ऊस दिसत आहे आणि ऊस आणण्यासाठी आपल्या मित्राला पाठवलं. हे तुम्ही मित्र पाहतच असाल, कारण खूप दिवसापासून तो मित्र आज गावाकडे आला आणि चला गड्या म्हणलो, त्या मित्राला म्हणलो चला तर जाऊत म्हणलो आपण, एक असा डॅम चालू आहे, बांधकाम चालू आहे, तिथला व्हिडिओ घेऊत म्हणलो. आता मी भावांनो खूप दुरून आम्ही आलो. हे ता हे पहा तुम्ही पाहू शकता रस्ता, हा रस्ता आहे. आणि आता इथं आल्याच्या नंतर ऊस खाण्याची इच्छा झाली आणि मित्राला पाठवलं ऊस आणण्यासाठी. त्याला म्हणलो ऊस आण. आता कशा प्रकारचा ऊस आहे आपण पाहूया. आणला की नाही? कसा आणला? मोड त्याला. तर भावांनो ऊस एकदम भारी आणलेला आहे भावांनो, तुम्हाला दाखवतो. हे भावांनो आम्ही ऊस आत्ताच आणलेला आहे आणि आता ऊस खातो भावांनो. खूप दुरून आलो, तुम्हाला पाहताच असाल तुम्ही. तुम्हाला डॅम दाखवला, कशा प्रकारचं बांधकाम चालू आहे ते पण दाखवलं. आता आपण ऊस खाण्यासाठी इथं आलो. हे पा पाठीमागे रस्ता दिसत असेल पूर्ण. खूप दुरून आलो भावांनो ऊस खाण्यासाठी. आता तोच ऊस आपण आज आपण खाणार आहोत. चला तर ऊसाची चव कशी आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
गोड आहे बा एकदम.
हम्म भावांनो एकदम गोड ऊस आहे भावांनो. तुम्ही जर आ, साखर जरी खाली ना, साखर तरी कमी गोड लागते, पण ऊस जे आहे एकदम गोड आहे भावांनो. आणि बिना केमिकलचा ऊस आहे भावांनो. साखरेला तरी केमिकल टाकून त्याच्यामध्ये त्याचा कलर वगैरे आणतात, त्याला पांढरा कलर आणतात, परंतु आता जे ऊस आपण खाल्लेला आहे एकदम गोड, त्याला अंगा म्हणजे मुळातच गोड आहे भावांनो. आणि ते मन आहे भावांनो, ऊस गोड लागल्यामुळे मुळासकट खाऊ नाही, तसं पण आहे भावांनो. एकदम गोड ऊस लागला, आपण मुळासकट खाऊ असं नाही. ऊस कसा आहे चैतन्य?
मस्त, एकदम गोड.
तर भावांनो हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा दुसरी एक गोष्ट भावांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईटला घंटा बटन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. जय जवान, जय किसान.